धामणगाव मतदारसंघात तिरंगी लढतीनंतर विदर्भ टुडे Exit Poll थेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. धामणगाव मतदारसंघातून विद्यमान आमदार प्रताप अडसड विजयी होण्याच्या मार्गावर. पाहता विदर्भ टुडे न्यूजवर मंगेश चव्हाणसह.
नमस्कार, पुन्हा एकदा विदर्भ टुडे न्यूजवर आपलं स्वागत आहे आणि विदर्भ टुडेच्या एक्झिट पोलकडे आपण वळणार आहोत, कारण आपण प्रत्येक जिल्ह्यातलं जे अमरावती जिल्हा आहे त्या जिल्ह्यामधील जे 8 मतदारसंघ आहे, मागे आपण बडनेरा मतदारसंघाबद्दल चर्चा केली, तिथला Exit Poll बघितलं, त्या ठिकाणं बघितला कुठला उमेदवार हा सध्या निवडून येऊ शकतो. तसंच जाऊया आता आपण धामणगाव मतदारसंघामध्ये. अत्यंत चुराशीची लढत ठरलेला धामणगाव हा मतदारसंघ असून या ठिकाणी त्रिकोणी लढत पाहायला मिळालेली आहे. सर्वप्रथम यामध्ये विद्यमान जे आमदार आहेत प्रताप दादा अडसड, जे महायुतीचे कमळ या चिन्हाचे उमेदवार आहे आणि दुसरीकडे बघितलं महाविकास आघाडीचे जे माजी आमदार आहे वीरेंद्र जगताप, हे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आहे. दुसरीकडे या दोघांमध्ये तिसऱ्या आणखी प्रबळ उमेदवार मानल्या जात आहे वंचित आघाडीचे डॉक्टर निलेश विश्वकर्मा. मात्र या सर्वांमध्ये Exit Poll आपल्याकडे आलेला आहे धामणगावचा आणि या एक्झिट पोलमध्ये धामणगावमधून प्रतापदादा अडसड हे त्या ठिकाणी विजयी होण्याचे संकेत आलेले आहेत. कारण सर्वात मोठा जो यामागचं जे कारण आहे, या Exit Poll आपण जेव्हा जाणून घेतलेला आहे आणि जाणून घेत असताना आपण जेव्हा चर्चा केलेल्या अनेक ठिकाणी बघितलेलं आहे का प्रतापदादा अडसड यांचे विकासात्मक कार्यासोबत त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना सर्वात मोठा फायदा झाल्याचा दिसून आलेला आहे धामणगाव मतदार संघामध्ये. तर प्रतापदादा अडसड त्या ठिकाणी विजय होणार असल्याचा Exit Poll विदर्भ टुडेच्या माध्यमातून आपण बघू शकतो. प्रतापदादा अडसड हे आता सध्या मजबूत स्थितीमध्ये तिथं आहे, कारण विकास कामासोबत प्रतापदादा अडसड यांच्या लाडकी बहीण योजनेचा फार मोठा फायदा त्या ठिकाणी दिसत आहे. धामणगावमधील जेव्हा आपण सर्वे केला आहे त्या सर्वेमध्ये प्रतापदादा अडसड हे नंबर 1वर येत आहे आणि त्यामुळे एक चुराशीचे लढतीनंतर येणाऱ्या जो उद्याचा जो निकाल लागणार आहे, जे उद्या जो संपूर्ण महाराष्ट्र विधानसभाचा निकाल आहे, त्या निकालामध्ये विदर्भ टुडेचा हा जो महा Exit Poll आहे 2024 करिता धामणगावासाठी, त्या ठिकाणी प्रतापदादा अडसड हे नक्कीच विजयी होईल. अशाच बातम्यांकरिता पाहत राहा Vidharbha Today News. मी मंगेश चव्हाण, धन्यवाद.